परंतु केंद्र सरकारकडनं
खरं म्हणजे काल पण गृहमंत्री amitshah साहेबांना मुख्यमंत्री महोदयांनी आणि मी निवेदन दिलं की आपल्याला या आपत्तीमध्ये, संकटामध्ये शेतकरी सापडले त्यांना मदत केली पाहिजे. आणि आज मुख्यमंत्री स्वतः देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री narendramodi साहेबांना निवेदन Maharashtra च्या वतीने दिलंय की या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. बळीराजाच्या डोळ्यामध्ये आता अश्रू आहे आणि ते पुसण्याचं काम सरकारने करणं आमची जबाबदारी आहे. राज्य सरकार तर पूर्ण मदत करणार त्यांना, या मदतीमध्ये कुठेही हात आकडता घेणार नाही. थोड्या अटी शर्ती ज्या आहेत थोड्या बाजूला ठेवायला लागल्या तरी त्या ठेवल्या जातील, अटी शर्ती शिथिल केल्या जातील, परंतु शेतकऱ्याचे झालेलं प्रचंड नुकसान जे आहे त्या नुकसान झाले त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे राज्य सरकार उभं राहील. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. शेतकऱ्यांना नेहमी मदत केली आहे. शेतकऱ्यांच्या शेतकरी सन्मान योजना या ठिकाणी मोदी साहेबांनी सुरू केली आणि दर वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांना कायमस्वरूपी देण्याचा निर्णय घेतला. तसाच निर्णय राज्य सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान योजना करून घेतला. त्यामुळे नेहमी शेतकऱ्यांच्या मागे केंद्र सरकार पण उभं राहिले, प्रधानमंत्री महोदय पण उभे राहिले आणि नक्की यावेळेस देखील केंद्र सरकार देखील आणि प्रधानमंत्री मोदी साहेब उभे राहतील.
गरज वाटते का?
यामध्ये संकट एवढं मोठं आहे की अशा वेळेस शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी कमी आहे. आणि म्हणून कर्जमाफीचा जो विषय आहे, कर्जमाफीचा देखील निर्णय शेतकऱ्यांसाठी घ्यावा लागेल आणि सरकार या बाबतीमध्ये फार गंभीर आहे. मुख्यमंत्री महोदय, मी स्वतः, अजितदादा, आम्ही सगळेजण बांधावर गेलो, मंत्री सगळे बांधावर गेले, आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलंय शेतकऱ्याचं दुःख, शेतकऱ्याचं नुकसान. त्यामुळे आता अगोदर त्याला त्याच्यातून बाहेर काढणं, त्याला उभं करणं आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसणं ही प्राथमिकता आहे. आणि म्हणून याला प्राथमिकता आम्ही देणार. आणि कर्जमाफीचा जो विषय आहे तोही निर्णय सरकार नक्की घेणार आणि शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार.
सर,
ठाकरे आपला दवाखाना हे मी मुख्यमंत्री मी असताना तो निर्णय घेतलेला आहे.
त्याच्या साहित्य खरेदी संदर्भातलं जीआर आहे सर.
आणि बाळासाहेब बाळासाहेब आहेत.
ते बाळासाहेबच राहणार, हिंदू हृदय सम्राटच राहणार. त्यामुळे काही तांत्रिक काही चूक असेल, त्रुटी असेल ती दूर करू.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.